एक होता कष्टाळू बाप, त्याच्या नव्हते कामाचे माप. दिवस रात्र करायचा काम, म्हणत राम राम हरी राम. हरवली कुऱ्हाड नदीवरती, रडत बसला तो काठावरती. पाहून अश्रू देवी आली किनारी, तिने दिली तलवार सोनेरी. माझी नाही ती, बोलला तो स्पष्ट. देवीने म्हटले घे, होईल कमी कष्ट. प्रामाणिक माणूस होता, नको म्हणत राहिला. चांदीची कुऱ्हाड ही पाण्यात वाहिला. लोखंडाची माय कुऱ्हाड तीच द्या मला, काही नको सोनं बिनं, कष्टाची रोटी खाऊ चला. देवीही खुश झाली त्यावरी, दिल्या तिने त्याला तलवारी.